मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या एका नवीन शेतकरी चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपल्या रानामध्ये म्हणजे आपल्या जालना जिल्ह्यामध्ये इथली नुकसान झाली बघा सायबीनची. सायबीनवर पिवळट रोग आला आहे बघा आणि त्यांना इथलं नुकसान झाले आहे की सायबीनमध्ये पाण्यामुळे सडून चाललेलं आहे दाणे. तर ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ वॉच करा की तुम्हाला समजेल आपल्या शेतकऱ्यांची सायबीन आणि ती वाया कशी गेली. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो, कसं झालं आहे बघा, आता कुठं कुठं राज्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांची कण नुकसान झाली बघा. कोणच्या मालावरून पाणी गेले, नदीचे पाणी शेतात घुसले आणि काही माल होऊन गेले, अशी शेतकऱ्यांची सगळ्याकडे नुकसान झाले बघा मित्रांनो. तर माझं म्हणणं असं आहे शेतकऱ्यांना की मित्रांनो, आमच्याकडं पण अशीच नुकसान झाली बघा सायबीनची आणि काहीतरी सायबीनवरती पिवळट रोग आला आहे बघा आणि ते पिवळट रोग आल्यामुळे सायबीन अशी पिवळट होऊन चालली बघा मित्रांनो. असं शेतकऱ्यांचं माल येतोय मित्रांनो, पिकतोय, पण पाणी जगू देत नाही, मालाला तर पाणी जगू देत नाही, असं होतं आहे मित्रांनो शेतकऱ्यांना. आणि आमच्याकडे अशी नुकसान झाले आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला की पाणी असं झालं आहे मरणाचं की सायबीनचे खाल्ले दाणे आहे का ते आता सडून चालले बघा. तर काय सांगा मित्रांनो, आता शेतकऱ्यांना मुख्यमंत्री साहेबांनी शेतकऱ्यांना काही काही मदत करायला हवं आहे. शेतकऱ्यांना <clears throat> म्हणजे काही पीक विमा द्यायला पाहिजे, नाहीतर काही की मदत करा शेतकरी साहेब. मुख्यमंत्री साहेब, आता शेतकऱ्यांचे डोळ्यातून अश्रू निघत आहे बघा. बघू शकता तुम्ही, काही ठिकाणी जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांना काहींना दाणे नाही खाण्यासाठी, काहींच्या घरात पाणी घुसलं, गावामध्ये पाणी घुसले, अशी दैन चालू आहे मित्रांनो. तशीच आमच्या इकडं आमच्या जालना जिल्ह्यामध्ये शिरसगाव येथे भोकरदन तालुक्यामध्ये आमच्या शिवारामध्ये अशी सायबीनची व्यवस्था झाली मित्रांनो. आमच्या सगळ्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये अशी चौकड व्यवस्था ह्या सगळ्या गावामध्ये झाली बघा मित्रांनो. तर शेतकरी मुख्यमंत्री साहेब, माझं असं म्हणणं आहे की आम्हाला तात्कालीन लवकर लवकर मदत द्यावा, अशी माझी नम्र विनंती. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक आणि एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमची अशी व्यवस्था बघून शेतकऱ्यांना मदत नक्की करा. तर चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.